आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी, जी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. 22 जिल्ह्यात पीक विमा वितरण सुरू, 7 जिल्ह्यांना विम्यात वगळले. पहा मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ती शेतकऱ्यांनी पूर्णपणे वाचून घ्यावी. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा नक्कीच पूर्णपणे फायदा होईल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना ही एक महत्त्वपूर्ण सुरक्षा कवच आहे. हवामानातील अनिश्चितता, दुष्काळ, अतिवृष्टी यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी ही योजना कार्यरत आहे. 2023मध्ये राज्य सरकारने या योजनेला नवीन दिशा दिली आहे, जी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. हो मित्रांनो, आपल्या सरकारने जे <clears throat> 2023मध्ये राज्य सरकारने या योजनेला नवीन दिशा दिली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा भरपूर फायदा झालेला आहे. त्यामुळे आपण समोर बघू 2023मधील पीक विमा योजनेची वैशिष्ट्ये. व्यापक कव्हरेज. व्यापक कव्हरेज म्हणजे 2023च्या खरीप हंगामासाठी महाराष्ट्र सरकारने 14 महत्त्वाच्या पिकांना पीक विम्याचे संरक्षण दिले आहे. यामध्ये ज्वारी, नाचणी, मूग, उडीद, कांदा, तूर, कारले, सोयाबीन, कापूस, तीळ यांसारख्या पिकांचा समावेश आहे. या निवडीमागे प्रत्येक भागातील वैशिष्ट्यपूर्ण पिकांचा विचार करण्यात आलेला आहे. दुसरं, किफायतशीर प्रीमियम. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पीक विमा अत्यंत परवडणारा केला आहे. शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात भरून विमा उतरवता येतो. एक रुपयात <clears throat> विमा उतरवता येतो मित्रांनो. हा एक मूळ काय फायदा शेतकऱ्यांसाठी सरकारने केला आहे. तर उर्वरित रक्कम सरकार विमा कंपन्यांना देते. या धोरणामुळे सुमारे 1,70,67,000 शेतकऱ्यांना 2023मध्ये पीक विमा उतरवला आहे. तिसरं, प्राधान्यक्रम निश्चित. दुष्काळग्रस्त जिल्ह्यांना या योजनेत प्राधान्य देण्यात आले आहे. यामुळे ज्या भागात शेतीला सर्वाधिक धोका आहे, त्या भागातील शेतकऱ्यांना विशेष लाभ मिळणार आहे. तसेच पुढील माहिती बघून घेऊ मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, अद्ययावत माहिती. शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या नवीन यादीत माहिती घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी स्थानिक कृषी कार्यालय किंवा सरकारी वेबसाईटवर उपलब्ध असलेली माहिती तपासावी. कागदपत्राची पूर्तता. विमा रक्कम मिळण्यासाठी आवश्यक सर्व कागदपत्रे तयार ठेवावीत. यामध्ये सातबारा उतारा, पेरणी प्रमाणपत्र, बँक खाते तपशील इत्यादींचा समावेश असू शकतो. तिसरं, स्थानिक प्रतिनिधीशी संपर्क. आपल्या भागातील पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीबाबत स्थानिक कृषी अधिकारी किंवा ग्रामसेवकांशी संपर्क साधत राहावा मित्र. चौथं, तक्रार निवारण. विमा रक्कम न मिळाल्यास किंवा इतर कोणत्याही समस्या उद्भवल्यास विहित मार्गाने तक्रार नोंदवावी. यासाठी जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय, बघा मित्रांनो, जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय आणि राज्य शासनाच्या हेल्पलाईन नंबरचा वापर करावा. राज्य शासनाचा हेल्पलाईन नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे मित्रांनो, तो अवश्य वाचून घ्यावा. आणि व्हिडिओला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ जर शेअर कराल तर तुमच्या मित्रपरिवाराला म्हणजे शेतकरी मित्रांना याचा नक्कीच चांगला फायदा होईल मित्रांनो. धन्यवाद.